तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Suyog Mahadik, तुमचा मराठी युट्यूबर. सध्या मी आहे bandra स्टेशनला उभा आहे. सध्या अं, bandra स्टेशन तुम्ही बघू शकता, हा bandra स्टेशन आहे. आणि याचं कारण हे आहे की आता क्रिसमस आहे, आता एक एक दिवस फक्त बाकी आहे. चॅनलवर जर नवीन असाल माझा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण माउंट मेरी चर्चचा काय प्राइस आहे विचारूया. माउंट mary church का कितना है? Mount mary church का कितना?
थर्टी रुपीज थर्टी
थर्टी है.
थर्टी
ओके, तर मित्रांनो तीस रुपये माउंट मेरी चर्च. दो दो लोग आहे, थर्टी रुपीज आहे. ठीक आहे. बघितलं, तीस रुपये आहेत. आम्ही दोघं जण आहोत, मित्र माझा मित्र आणि मी आहे. तर तीस रुपये माउंट मेरी चर्च रिक्षाने. और बस का कितना है ब्रो? बस का कितना है? ओके, तर मित्रांनो बस भेटलेली आहे, दोनशे चौदा नंबर बस आहे. तर बघू शकता नॉर्मल क्राऊड आहे बसमध्ये, कारण क्रिसमस उद्या आहे, म्हणजे जे मेन नासाळ ख्रिश्चन लोकांचे जे मेन सण आहे ना ते उद्या आहे. त्या पहिल्या दिवशी आम्ही आलो एक्सप्लोर करायला. माउंट मेरी किती आहे? पाच रुपये तिकीट इकडे, पर पर्सन फाय तिकीट घेतले. माझा मित्र गेलो तिकीट पाच रुपये तिकीट आहे माउंट मेरी. स्वस्त आहे तिकीट, स्वस्त आहे. त्याने गेला तर रिक्षा
आहे.
नाही विचार, थर्टी रुपीज नाही का?
मला माहित नाही. हे विचारा तिकडे तिकडे आहे उभा राहायचं.
I think रिक्षा रिक्षाचे तीस रुपये आहेत. तीस रुपये.
मी गेला.
भावांनो, माउंट मेरी आलेला आहे. ओके मित्रांनो, दोनशे चौदा बस नंबर या बसमध्ये आम्ही आलो. ठीक आहे. आणि हा हा बस स्टॉप आहे बघा, हा बस स्टॉप आहे दोनशे चौदा नंबर वरती लिहिले पण दोनशे चौदा. आता शेवटचा बस स्टॉप आहे. तर जसं तुम्ही उतरणार ना, दोनशे चौदा नंबर बस तुम्हाला सोडेल. तर इथून वॉकिंग डिस्टन्स आहे, अं, दहा पंधरा मिनिटं चालायचं आहे. ओके, माउंट मेरीला आपण पोहोचलोय. तिथून जायचं आपल्याला आतमध्ये. ठीक आहे, आपण तिथून चालत आलो, दोनशे चौदा नंबर बस पकडली आणि तिथून जवळच आहे. दोनशे चौदा नंबर बस स्टॉपच्या म्हणजे एकदम जवळच आहे. दहा पण दहा पंधरा मिनिटं पण नाही, पाच मिनिटं लागतील. मित्रांनो, जसं आतमध्ये आम्ही एंट्री घेतली ना, तर हे समोर बघा मेणबत्त्या, तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. मेणबत्त्या इकडे आहेत. ह्या मेणबत्त्याचा वापर तुम्ही करू शकता आतमध्ये जर तुम्हाला करायचं असेल तर.
असं सगळे एकत्र.
बघा इकडे पण स्टॉल आहे मेणबत्त्याचा. परत इकडे बघा, इकडे वरती मेणबत्त्या आहेत ह्या. बघा मित्रांनो, इकडे आपले जे येशू ख्रिस्त आहे, जे ख्रिश्चनचा जो मेन देव आहे त्याची मूर्ती आहे इकडे. इकडे मूर्ती बघू शकता, ही मूर्ती बघा.
आणि इकडे ना हा डोनेशन बॉक्स आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इकडे डोनेट करू शकता. जे पण पैसे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही डोनेट इकडे करू शकता पैसे. क्रॉसचं चिन्ह दिसतं समोर, हे क्रॉसचं चिन्ह आहे. ओके मित्रांनो, आपण आलो आतमध्ये. तर I think इथे चेकिंग होते. हे काय काय चेकिंग हो रहा है यहाँ पे? सब कुछ. क्या है इसमें? ये इसमें ये है, वॉलेट है. ओके, एक मिनट रुक, ये है ओके और मोबाईल है. ओके, तर मित्रांनो चेकिंग होते जेव्हा तुम्ही एंट्री करणार ना, थोडीफार चेकिंग होते. इथे चेकिंग पॉईंटला मुलगा उभा आहे, कारण चर्च मोठा आहे ना, खूप चेकिंग होणार इकडे.
बेबी जीसस जन्म होतो रात्री बारा वाजता.
म्हणजे आता फंक्शन चालू आहे आतमध्ये,
नाही, आता काय नाही, रात्री चालू.
तयारी चालू आहे ना फक्त. ओके, ही बिल्डिंग आहे आतमध्ये, अं, भरपूर जुनी बिल्डिंग आहे. ऍक्च्युली इकडे काम चालू आहे बघा, इकडे काम चालू आहे कारण उद्या क्रिसमस आहे. आणि हे बघा, ही तयारी इकडे चालली आहे, इकडे सगळी उद्याची तयारी चालली आहे, चेअर्स वगैरे लावतात आहे. हा जो चर्च आहे ना एकोणीसशे पन्नास, हे बघा वरती लिहिलंय मेरी क्लॅम नाईन्टीन फिफ्टी, म्हणजे नाईन्टीन फिफ्टी पासूनची ही बिल्डिंग जुनी बिल्डिंग आहे. ओके, तर मित्रांनो बघा हा चर्च आहे, इकडून एंट्री आहे. क्राऊड कमी आहे कारण सॅटर्डे आहे आणि उद्या मेन सण आहे. आणि तिकडे आतमध्ये प्रार्थना चालू आहे, आतमध्ये आता एंट्री नाही आहे, व्हिडिओ वगैरे शूट करायला अलाउड नाही आहे. तिकडे जाऊ जाऊन एकदा आपण बघूया त्या साईडला, तो पण एक चर्च टाईप ह्या लोकांनी बनवलाय, ते जाऊन बघूया. आणि हे बघा हा मार्केट आहे, हा पूर्ण मार्केट आहे इकडे. ओके, तर मित्रांनो हा जो पाठीमागे आहे ना मार्केट आहे, तर इकडे भरपूर हे बघा वरती बघू शकता ना मेणबत्त्या तिकडे. ठीक आहे, आणि हा लोकांचा स्टॉल आहे इकडे. काय मेणबत्तीची प्राइस सांगू शकता का एका?
दहा रुपयाला एक आहे, पाच रुपयाला एक आहे.
या सगळ्या दहा रुपयाला आहेत का वर?
सर्व दहा.
या सगळ्या दहा रुपयाला आहेत. पण याचा यूज काय होतोय? काय आतमध्ये काय घेऊन जाते पब्लिक?
नॉर्मल अगरबत्ती पेटवतात असं घेऊन जातात. हे सर्व ऑफरिंगसाठी असतं. जे काय आपलं विश असतं ना,
फिश असेल ते आपण मागू. ओके ओके ओके.
घराचं नवस असलं की घरात पायाचा प्रॉब्लेम असला जॉबसाठी.
तर मित्रांनो आहे ना इकडे तुम्ही बघू शकता, हम्म, जसं तुम्ही बघा ऑफिस इकडे लिहिलंय बरोबर, परत तिकडे म्हणजे घर लवली होम वगैरे असं लिहिलंय. तर तुमची काय इच्छा असेल ना आतमध्ये, तुम्ही ही वस्तू घेऊन जायची आतमध्ये, तुम्ही ती अं, दान करायची, मग तुमची ती इच्छा पूर्ण होते असं मानलं जातं. त्यासाठी ना ह्या लोकांनी इकडे भरपूर प्रकारचे जे तुमची इच्छाप्रमाणे ह्या लोकांनी अं, इकडे स्टॉलवर काही बनवण्याचा प्रयत्न केलाय. ते बघा ऑफिस इकडे लिहिलंय, तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल. हा एक चर्च आहे इकडे, अं, तर आपण जाऊया आतमध्ये. आपण चर्च आतमध्ये तुम्हाला एक्सप्लोर करतो. तर इकडे ना प्रत्येक ठिकाणी व्हॉलेंटियर्स आहेत इकडे. हे बघा हा पण एक व्हॉलेंटियर इकडे उभा आहे. हा बघा इकडून व्ह्यू बघून घ्या. जिकडे प्रार्थना वगैरे करतात ना ख्रिश्चन लोक, तिकडे प्रार्थना होते. ठीक आहे, आणि हा व्ह्यू आहे वरून, हा अशा प्रकारे व्ह्यू दिसतो. ख्रिश्चन लोकांचा जो मेन देव आहे त्याची मूर्ती आहे इकडे. आणि तुम्हाला देणगी द्यायची असेल तर तुम्ही इकडे देऊ शकता देणगी. किती सुंदर मूर्ती आहे ती तिकडे.
आणि असंच इकडून वरती आलं तर इथून एक्झिट आहे हा. इकडे एक छोटे छोटे स्टॉल्स टाकलेत इकडे, हा बघा स्टॉल्स वगैरे टाकले तिकडे. बघा, हा इकडे पण एक स्टॉल आहे. युनिक गोष्टी तुम्हाला इकडे मिळतील. हे सगळे येशू ख्रिस्ताच्या इकडे मूर्त्या आहेत छोट्या छोट्या. ह्याची प्राइस काय काकी? ह्याची प्राइस काय एकाची?
काय काय ते बेटा?
ह्याची ह्याची ह्याची
One thousand.
One thousand
Yeah, this is one thousand eight hundred.
All all for one thousand.
This is one thousand five hundred.
Okay,
That is two thousand five hundred. Like different rate. That is radium now. This is radium. It glows at night.
I think so bargaining bargaining it is happen here?
So that's no no bargaining, fixed rate.
No ना? Okay. तर मित्रांनो थाउजंड रुपीज प्राइस आहे, I think expensive आहे.
Fiber आहे मॅम, सर धुवू शकते बेटा.
Five
You can wash it.
okay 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 okay
It is made of fiber.
which one this? Okay okay मित्रांनो फायबरच आहे, तुम्ही धुवू वगैरे शकता. त्याच्यामुळे ऍक्च्युली त्याची प्राइस आहे ना हजार रुपये. तर हा स्टॉल आहे इकडे आणि इकडे युनिक गोष्टी तुम्हाला मिळतील इकडे आत भरपूर. बघा इकडे पण ह्या लोकांचे हा पण एक स्टॉल आहे. ठीक आहे, तर आतमध्ये भरपूर प्रकारच्या युनिक गोष्टी मिळतील. त्या मूर्तींची प्राइस काय वरती सगळ्यांची? तरी पण किती प्राइस असेल? चार हजार वगैरे प्राइस, चार तीन हजारापासून सुरू होते. एक्सपेन्सिव्ह आहे. आणि हे बघा हे ते ख्रिश्चनचे लॉकेट्स आहेत इकडे. बघा ह्याची प्राइस काय काका? ह्याची प्राइस काय? चाळीस रुपये का? तर हा जो तुम्हाला लॉकेट इकडे दिसतो ना, हे हे I think हे सगळे आहेत ना फोर्टी रुपीज आहेत हे सगळे. आपण आता माउंट मेरीवरून आलोय, तर मी विचार केला तुम्हाला, मी आता bandra आहे, तर मी विचार करतोय की तुम्हाला बँक स्टँड पण एक्सप्लोर करू. जे शाहरुख खानचं जे घर आहे ना ते मी एक्सप्लोर करू माझ्या व्हिडिओमध्ये. तर आपण आता बँक स्टँडला चालू आहे, तर थोडंसं बँक स्टँड एक्सप्लोर करूया. तर आपण मित्रांनो आलोय बँक स्टँड आणि हा जो तुम्ही एरिया बघताय ना, हे बघा हे सगळे बिल्डिंग्स वगैरे, इथे भरपूर काही भरपूर सेलिब्रिटीज लोक वगैरे राहतात इकडे bandra. ओके मित्रांनो, हा जो तुम्हाला गेट दिसतोय Mannat, famous building in Mumbai, मुंबईमधली famous building मन्नत, हा शाहरुख खानचा घर आहे मित्रांनो. थोडं तुम्हाला झूम करून दाखवतो. हा बघा समोर गेट आहे. हे अभी चेंज कर दिया का नाम? ओके, ऍक्च्युली हे नाव चेंज केलंय, लँड सँड लिहिलंय इकडे. आणि इकडे बघा हे लिहिले मन्नत, इकडे बघा नाव मन्नत. तर हा गेट आहे मेन.
हा बघा सेक्युरिटी गार्ड बसला इकडे. ओके, तर मित्रांनो आता मी बांद्राला बँक स्टँड तुम्हाला दाखवलं, शाहरुख खानचं घर पण तुम्ही बघितलं. तर पुढे पुढे चालत आलो ना तर एक कंडेश्वर मंदिर आहे आतमध्ये, खूप छान आहे मंदिर. तर तो तुम्हाला एक्सप्लोर करेन मी आजच्या व्हिडिओमध्ये कंडेश्वर मंदिर. ओके मित्रांनो, हे जे टेम्पल आहे ना, आम्ही आतमध्ये एंट्री घेतली तर हे खूप चालावं लागतं आतमध्ये, थोडंसं चालावं लागेल तुम्हाला. मित्रांनो हे टेम्पल आहे, पोचलोय. कुठे शंकराचं इथं हे बघा दिसते तिकडे टेम्पल आहे. हे बघा हे वडाचं झाड आहे इकडे, हे वडाचं झाड आहे आणि हे टेम्पल आहे असं आहे आतमध्ये. इकडे मुलं खेळतात आहे. हे दोन ते देवळ आहेत छोटे छोटे, दोन देवळ आहेत छोटे छोटे, आणि हे इकडे टेम्पल आहे. हे बघा. आणि त्याच्या पाठचा व्ह्यू असा आहे जो bandra बँक स्टँड आहे आपला, आणि हे सीलिंग जो ब्रिज आहे बांद्राचा. तर ना थोडं मी पुढे घेऊन आलो तुम्हाला, मी विचार केला हा व्ह्यू तुम्हाला दाखवा. हा बघा, हा जो वरली सिलिंगचा ब्रिज आहे, किती सुंदर व्ह्यू आहे ना इकडे. हा पूर्ण हा इकडे आहे ना, हे पूर्ण डोंगर आहे आणि त्याच्या पाठीमागे पूर्ण bandra, शाहरुख खानचं सलमान खानचा बंगलो आहे या साईडला पूर्ण. आणि आजचा थोडा मिक्स कंटेंट होता. आपण माउंट मेरीला गेलो, माउंट मेरीवरून आपण bandra बँक स्टँड शाहरुख खानचं घर बघितलं, तर आपण कोंडेश्वर मंदिरला गेलो. थोडासा मिक्स कंटेंट होता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जर चॅनलवर नवीन असला तर बेल आयकॉन दाबायला नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.